सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर सगळ्यांची धनलक्ष्मी कुंचनची पुन्हा एकदा आज सामुदायिक सेवा होणार आहे. ज्या ज्या ताईंनी धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केलेलं आहे प्रत्येकाचं धनलक्ष्मी कुंचनची पूजा केल्याशिवाय कोणतंही कुरिअर तुमचं डिस्पॅच होणार नाही, ह्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. त्यामुळे बघा, प्रत्येक ताईंचा जो कुंचन आहे तो विधिवत पूजा करून मी पाठवणार आहे. तर आत्ता ज्या ताईंचं बुकिंग आहे त्यांच्यासोबत तुम्हाला सेवेमध्ये धनलक्ष्मी कुंचन पूजेमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तसंच धनलक्ष्मी कुंचनची सेवा कशी करावी हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, तरीही माझ्या चॅनलवरती तुम्ही चेक करा swamimay life Sheetal Dhanlaxmi Kunchan seva. त्याच्यामध्ये बघा तुम्हाला डिटेल्समध्ये सगळी माहिती मिळेल आणि तुम्ही सुद्धा AkhandLakshmiPrapti किंवा आपल्या घरामधली पैशाची जी आवक आहे ती वाढावी किंवा आपला जो पैसा आहे तो अनावश्यक खर्च नाही व्हावा किंवा आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या उद्योगामध्ये, बिझनेसमध्ये यश मिळावं किंवा मनी फ्लो मिळावा, ह्यासाठी तुम्ही धनलक्ष्मी कुंचनची प्रभावी आणि छान अशी सेवा करू शकता.
हॅलो, कुठं आला? मॅसेज आहे तुमचा. कुठल्या नगरहून आला?
त्या सेवेचा अनुभव बऱ्याच ताईंना येतोय, प्रचिती येते. तसं तुम्ही स्वतः सुद्धा ह्या सेवेचा अनुभव घ्या. चला तर मग आता बघणार आहे आपण विधिवत पूजन धनलक्ष्मी कुंचन.
ओके, ठीक आहे, वाढवतो फोटो.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, धनलक्ष्मी कुंचनची सेवा आपण चालू केलेली आहे आणि बऱ्याच ताईंचे धनलक्ष्मी कुंचन हे ऑर्डरचे आहेत. तर बघा, ह्याला हळदी कुंकू वगैरे लावून पूजा करून माता लक्ष्मीचा मंत्र, मंत्रपुष्पांजली सगळं सेवा करून अगदी तुम्हाला ह्या गोष्टी घरपोच मिळणार आहेत. तसंच बघा, माता लक्ष्मीचे सुगंध जे काही अत्तर आहेत, गुलाब आणि केवडा, भगवान विष्णूंना प्रिय असणारा केवडा अत्तर. तर बघा, ही अशी माता लक्ष्मीची सेवा आहे. तर प्रत्येक ताईंची इच्छा असते की शीतलताई तुझ्या शुभ हाताने आमच्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा करून पाठव. तर बघा, तुम्ही तर बघतायच की तुपाचे दिवे आपल्याकडे मिळतात. तर तुपाचे दिवे जे प्युअर गाईचे आहेत, तुपाच्या दिव्याच्या साक्षीने तुमच्या सर्वांच्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा होणार आहे. तसंच बघा, एका तासापेक्षा जास्त चालणारा हा तुपाचा दिवा आहे, कारण बरं पडतं तुपाचे दिवे. तसंच बघा, चांदीचं समय आहे, निरांजन आहे, त्याच्यामध्ये मी हे सगळे तुमचे दिवे प्रज्वलित करणार आहे. तुपाच्या दिव्याच्या साक्षीने सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा आज होणार आहे. तसंच बघा, सकाळीच मी शुभचिन्ह असणारी रांगोळी काढली. महालक्ष्मी इमेजमध्ये हा रांगोळी साचा आहे, हा सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. तसंच माता लक्ष्मीची सेवा करताना न चुकता कमळाच्या फुलाची रांगोळी आणि गोपद्म आणि हे बघा इथं श्रीयंत्र, ह्या रांगोळ्या तुम्ही न चुकता काढायच्या, कारण ह्या शुभचिन्ह असणाऱ्या रांगोळ्या आहेत. तसंच लक्ष्मी तत्व आहे, तर हे अशा रांगोळ्या तुम्ही काढू शकता. तर तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची, माझा अनुभव म्हणा किंवा प्रचिती म्हणा, महालक्ष्मीची काही प्रॉब्लेम नाही. तर एक 4 महिन्यापासून मी बघा धनलक्ष्मी कुंचनची सेवा करते आणि तेव्हापासून बघा हे हळकुंड माझ्या सेवेत कंटिन्यू आहे बरं का. पण ह्या हळकुंडाला आकार गणपतीचा आला हा मला चतुर्थी दिवशी समजलं. ज्या दिवशी चतुर्थी होती त्या दिवशी मी हळकुंड हे नीट बघितलं तर ह्याला बघा गणपतीच्या सोंडेचा आकार आला ह्या हळकुंडाला. धनलक्ष्मी सेवा ह्या हळकुंडाने मी सुरुवातीला हे दोनच हळकुंडाची मी पूजा केली होती. तर बघा हे असं मी आज पूजा केली. ह्या सगळ्या कवड्या, गोमती चक्र, कमळगट्टा मणी, चांदीची फुलं, पंचरत्न, पोळा, हे सगळं हे चांदीचं माझं फुल आहे कमळाचं. तसंच बघा व्यवसायाचे काही पैसे असतात ते मी खर्च करत नाही. प्रत्येक शुक्रवारी, मंगळवारी किंवा जेव्हा जेव्हा पौर्णिमा असते तेव्हा तेव्हा त्या पैशाची मी धनं टाकून एक त्याच्यावर जास्वंदाचं लाल फुल टाकून पूजा करते आणि ते मी धनाच्या पेटीमध्ये ठेवते. तुम्ही सुद्धा अगदी अशी सेवा करायची आहे. तर बघा सगळ्या ताईंच्या धनलक्ष्मी कुंचनची आज विधिवत सेवा होणार आहे, कारण बऱ्याच ताईंना धनलक्ष्मी कुंचन सेवेचे खूप चांगले असे अनुभव आणि रिझल्ट येत आहेत. तर ज्यांना धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर करायचं आहे त्यांनी करा, कारण ज्यांचे बुकिंगचे आहेत त्यांची मी पूजा करते आणि ज्या बुकिंग ताई करतात त्यांचीही पूजा करून पाठवलेली असतात, कारण सगळे मी एकत्र पूजा करून देते. तर बघा ह्या सेवा म्हणजे सिद्ध करणे, कसं सिद्ध करायचं तर महालक्ष्मीचा मंत्र खूप वेळा एखाद्या व्यक्तीने तो म्हटला तर तो सिद्ध होतो. जसं की 1.25 लाख वेळा मंत्र व्हायला पाहिजे. तर बघा रोज मी महालक्ष्मीची आंघोळ केली की पहिल्यांदा सर्वात प्रथम पूजा करते आणि त्यांना कच्चं दूध त्याच्यामध्ये केसर ठेवून मी नैवेद्य दाखवते किंवा कधी कधी बघा गुळ फुटाण्याचा नैवेद्य असतो. तसंच मी कुबेर चालिसा म्हणते, महालक्ष्मी स्तोत्रसुद्धा म्हणते. जे हे पुस्तक दिसतं हे बऱ्याच ताईंना आपण दिलेलं आहे, तर आपल्याकडे हे पुस्तक अवेलेबल आहे. महालक्ष्मी स्तोत्र अष्टक आहे आणि कुबेर चालिसा. तर या कुबेर चालिसामध्ये तुम्हाला महालक्ष्मीचा आरती मिळेल, ती सुद्धा तुम्हाला नित्य करायची आहे. तर चला वेळ न वाया घालवता सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेला आपण लागूया. तसंच बघा तुपाचे दिवे लावायचे आहेत. सेवा करायच्या अगोदर तुपाचा दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला प्युअर गाईच्या तुपाच्या ह्या वाती मिळतात. तर ह्याच्यामध्ये बघा 50 वातीचा हा डब्बा आहे. हे आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे, त्यामुळे तुम्हाला जेवढ्या वाती तुपाच्या हव्यात तेवढ्या तुम्हाला ह्या तुपाच्या वाती अगदी घरबसल्या मिळतात. तर तुम्ही बघू शकता किती घट्ट आहेत आणि प्युअर गाईचे. तुम्हाला ज्या ताईंनी आपल्याकडून तुपाच्या वाती घेतलेल्या आहेत त्या ताई कमेंट करतीलच की किती सुंदर क्वालिटीचा ह्या तुपाच्या दिव्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता नांदते. तसंच घरामधलं वातावरण आहे ते प्रसन्न, मंगलमय आणि पॉझिटिव्ह होतं. त्यामुळे बघा तुपाच्या दिव्यानेच माता लक्ष्मीची सेवा तुम्ही करायची आहे. बऱ्याच बघा वास्तुशास्त्रामध्ये तुम्ही एखाद्या ज्योतिषाकडे गेला, तुम्हाला जर लक्ष्मीशी रिलेटेड प्रॉब्लेम्स भरपूर असतात तेव्हा तुम्हाला एकच सेवा सांगितली जाते, तुम्ही तुपाच्या दिवा लावून माता लक्ष्मी सेवा करा. जो तुपाचा दिवा आहे तो लावताना तुम्हाला नाही का हे जे अत्तर दिसते ना, हे अत्तर त्या दिव्याला तुपाला हा जो दिवा आहे ह्याला अगोदर तुम्हाला गुलाबाचा अत्तर किंवा केवडा अत्तर लावून घ्यायचा आहे, नंतरच प्रज्वलित करायचं, कारण सुगंध खूप छान येतो आणि त्याच्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. तसंच बघा हा जो दिवा आहे हा बऱ्याच ताईंनी ऑर्डर केला, तर हा लक्ष्मी कुबेर दीप आहे. हा लक्ष्मी कुबेर आहे, अष्टलक्ष्मी पण आहे. तरी बघा मी शुक्रवारी अष्टलक्ष्मी लावते, कधी कुबेर लक्ष्मी लावते. तसंच बघा तुम्ही जो हा पाट बघताय डिझायनिंग केलेला तो सुद्धा आपल्याकडं आहे आणि असा पाटावरती तुम्ही असा तो दिवा कुबेर दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसंच तुम्ही बघा हा जो तुम्ही बघताय हा कासवाचा आकाराचं एक भांडा आहे मातीचं, त्याला मी हळदीचं लिंपण केलेलं आहे. त्याच्यामध्ये खाली मीठ आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी मिठाचा दिवा आपल्या देवघरामध्ये नित्य लावा, चांगला असतं. जर तुम्हाला जर तुमच्या इथं एखादी नर्सरी असेल किंवा झाडांचं दुकान असेल तिथं हा तुम्हाला नक्की मिळेल, चिनी मातीचा किंवा मातीचा किंवा एखाद्या कुंभाराकडं. तर तुम्ही बघा किंवा नाही एका पंतीमध्ये मीठ आणि एकावरती दिवा असं सुद्धा तुम्ही प्रज्वलित करू शकता. तर चला आपण धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेला सुरुवात करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तस्यै. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तस्यै. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर बघा, सगळ्या ताईंची विधिवत धनलक्ष्मी कुंचनची सेवा पूर्ण झालेली आहे. आणि बघा, हा मंत्र खूपदा म्हटलं तर तो प्रसिद्ध होतो आणि हा मंत्र ज्याचा प्रसिद्ध झाला, जसं की मी खूपदा हा मंत्राचं पठण जप करते, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि हा मंत्र मी माझ्याकडून तुम्हाला देते, म्हणजे मी स्वतः ह्या कुंचनवरती ती सेवा करते आणि तुम्हाला ती पाठवते. तर हा मंत्र आहे तो थोडक्यात सिद्ध झालेला असतो. कारण बघा, कोणताही नवीन मंत्र म्हणण्या अगोदर ज्याच्या सिद्ध झाला आहे त्याच्या तोंडून हा मंत्र घ्या. जसं की मी खूपदा म्हणते तो सिद्ध झाला आहे, मला त्याची अनुभूती प्रचिती खूपदा येते. किंवा तुमचे जर कोणी गुरु असतील तर बघा, जसं की तुळजाभवानी, तसंच माहूरची रेणुका माता किंवा मांढरची देवी, कोल्हापूरची महालक्ष्मी असं ज्यांच्याकडे स्थानक आहे त्यांच्याकडून जर तुम्ही हा मंत्र घेतला तरीसुद्धा हा मंत्र खूप सिद्ध होतो. पण त्यांचा तेवढ्या वेळा तो मंत्र झाला पाहिजे. मंत्राची सिद्धी कधी होते? जेव्हा तो 1.25 लाख वेळा होतो. तसंच बघा, रोज महालक्ष्मीचा जरी तुम्ही 11 माळी जप केला तरीसुद्धा त्या जपाची प्रचिती तुम्हाला नक्की येते. तर बघा, सगळ्या ताईंची पूजा करून झालेली आहे. तुम्ही सुद्धा असं धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर करण्यासाठी खालील व्हॉट्सअपवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तसंच बघा, आपण शंख वाजवणार आहे, आरतीसुद्धा महालक्ष्मी मातेची करणार आहे. कारण माता लक्ष्मीला बघा प्रिय असणारे सगळे रत्न मी सेवेत ठेवलेले आहेत. तुमच्या सगळ्यांच्या घरी हा धनलक्ष्मी कुंचन एक सकारात्मकता घेऊन येतोय. कारण बघा, कोणतीही गोष्ट बिना पूजेची नसते. सकाळीच मी पूजा केलेली आहे महालक्ष्मीची, तुपाच्या दिव्यानेच पूजा करायची आहे. बघा, हे जे महालक्ष्मीचं अष्टक आहे, हे अष्टक किंवा स्तोत्र दिवसातून एकदा संध्याकाळी तुम्ही जर जॉबला असाल, वर्किंग वुमन असाल तर रात्री कामावरून आल्यानंतर तुम्हाला ते स्तोत्र म्हणायचे. कारण त्याच्याने बघा मनोरथ पूर्ण होतात, त्याच्यानंतर संतान प्राप्ती होते, वैभव, ऐश्वर, वैभव, पैसा, धन हे सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात. तर बघा, सकाळी मी व्हिडिओ केलेला आहे, तो पण चॅनलवरती अपलोड होईल. तर बघा, ही एक भेट आलेली आहे शिवशाही नेटवर्क पैठणीकडून, पल्लवी उमरेंकडून. तर ही साडीसुद्धा तुम्हाला माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. खूप सुंदर अशी साडी त्यांनी मला पाठवलेली आहे. त्यांच्याकडल्या साड्याचं जे कलेक्शन असतं ते खरंच खूप छान आणि सुंदर असतं बरं का. मी कायम त्यांच्याकडे साड्या ऑर्डर करते. तर त्यांनीसुद्धा धनलक्ष्मी कुंचनची सेवा मनोभावे केली आणि त्यांचा बिझनेससुद्धा खूप वाढला आहे. त्यांचा स्वतःचा अनुभव आहे. तर त्यांचा पहिला व्यवसाय असा खूप काही ऑर्डर येत नव्हते किंवा चालत नव्हते. जसं त्यांनी धनलक्ष्मी कुंचन सेवेची सेवा चालू केली तसं त्यांनी स्वतः सांगितलं की त्यांना चांगल्या ऑर्डर मिळतात आता. आणि धनलक्ष्मी कुंचन मी सेवा करून पाठवला, त्यांचा बघा अनुभव पण आहे. त्या पॅकिंग उघडतायत का नाही तोपर्यंतच त्यांना बघा एक कस्टमरची ऑर्डर मिळाली. इतक्या त्या खुश झाल्या ना. म्हणजे कसं असतं, मंत्रात ताकद आहे. तुम्ही कुठून घेताय कुंचन त्याच्यापेक्षा मंत्र सिद्ध झालेला आणि तुम्हाला जो मंत्रा उपचार करून तुमच्या घरामध्ये चांगली संपत्ती, चांगलं आरोग्य आणि तुम्हाला सर्वांना पैशाचा लाभ व्हावा किंवा तुमच्या सगळ्यांच्या आर्थिक अडचणी दूर व्हाव्या, तुमचा व्यवसाय उद्योग चांगला चालावा, तसंच तुमचं प्रमोशन व्हावं असं बोलून एखाद्या सिद्ध व्यक्तीने मंत्र म्हणून जर तुम्हाला एखाद्या गोष्टी पाठवल्या तर त्या गोष्टीचं फळ हे लवकर मिळतं. आणि दुकानात बघा तुम्ही गेले, फक्त कुंचन घेतलं आलं, पण तुम्हाला कोणी असं सेवा करून तुम्हाला एवढ्या घरपोच देणार नाही. आणि तो मंत्र खूप वेळा म्हणून सिद्ध व्हावा लागतो आणि माता लक्ष्मीने सुद्धा तो मंत्र ऐकण्यासाठी त्यांच्यापर्यंत आपलं नामस्मरण असावं लागतं. तर खूप काही गोष्टी बघा प्रचिती, अनुभव ह्या चालूच असतात. तर माता लक्ष्मीच्या बऱ्याचशाच ताईंना आज प्रचिती येत आहेत, अनुभव येत आहेत. तर खूप सुंदर अशी आपली सेवा पार पडलेली आहे आणि दिव्याच्या साक्षीने ही सेवा केलेली आहे तुमच्या सर्वांच्या धनलक्ष्मी कुंचनची. तर बघा ह्याच्यामध्ये तांदूळ तर मी टाकते. तर बघा प्रत्येक गोष्ट ही मी सेवा करून विधिवत पूजन करूनच तुमच्यापर्यंत पोचवायचं मी काम करते. तर हे कार्य आहे किंवा ही एक सेवा आहे. आणि काय माहिती आहे का, मला सुद्धा ही सेवा करायला खूप मनापासून खरंच आवडतं.
त्यामुळं मी ह्या सेवा करत असते. तसंच बघा, तुम्ही तुमचा व्यवसाय असेल, उद्योग असेल तर त्यातले थोडेफार का होईना काही पैसे कॅश असेल ती सुद्धा तुम्हाला ह्या सेवेमध्ये ठेवायची आहे लक्ष्मीच्या. कारण बघा, आणि ती खर्च नाही करायची तुम्हाला, कारण बऱ्याचशाच ताई म्हणतात की ताई हे पैसे कधीच खर्च नाही करायचे, रोज म्हणजे नित्य शुक्रवार मंगळवार पूजा करा आणि ते पुन्हा पुन्हा सेवेमध्ये ठेवा आणि ते पैसे आपल्या धनाच्या पेटीमध्ये किंवा जे काही आपल्याकडं हे असतं, काय म्हणतात त्याला, कॅश बॉक्स असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला हे ठेवायचे आहेत. तसंच सगळी सेवा झाल्यानंतर एक हातात फूल घ्यायचं आहे तुम्हाला आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची की ए माता लक्ष्मी, ए आई अंबे, ए आई जगदंबे, आई तुळजापूरची भवानी माते, सगळ्या देवी देवतांना आव्हान करायचं, सगळ्या शक्तिपीठांना, तुम्ही माझ्या घरामध्ये आर्थिक आवक वाढवा किंवा माझ्या घरामध्ये तुम्ही स्थिर व्हा, तुमची मी नित्य सेवा करेल, नित्य उपासना करेल, नित्य नैवेद्य करेल आणि तुम्हाला माझ्या घरामध्ये वास्तव्य करायचं आहे आणि माझे नोकरी आहे त्याच्यामध्ये मला प्रमोशन मिळू दे, माझ्या उद्योग व्यवसायामध्ये यश द्या, मला फुकटचे कोणाचे पैसे नको, जे काही माझ्या कष्टाचं आहे त्याला यश द्या आणि तुम्ही माझ्या जे काही आयुष्यामध्ये प्रश्न आहेत ते लवकरात लवकर सोडा आणि माझ्यासुद्धा घरी तुम्ही कायमच्या स्थिर व्हा. तुमचे प्रिय रत्न मी पूजेमध्ये ठेवलेले आहेत, तुमच्या प्रिय रत्नांची मी पूजा करते. तसंच तुम्हाला आवडणारा तांदळाच्या खिरीचा नैवेद्यसुद्धा मी बनवेल, गूळ साखर, खडी साखर असं आई लक्ष्मीला एक फूल तुम्ही घ्या आणि त्यांच्या चरणी किंवा तुमच्या घरी बघा लक्ष्मी मातेची जर मूर्ती असेल तर त्यांच्या चरणी तुम्ही ते फूल ठेवा. तर अशी सेवा करा, बघा तुम्हाला माता लक्ष्मी आशीर्वाद देणार म्हणजे देणार, हा माझा विश्वास आहे. फक्त कसं आहे की मंत्र सिद्ध व्हायला वेळ लागतो. तुम्ही जर रोज, मी तर धनलक्ष्मी कुंचनची रोज सेवा करते, माता लक्ष्मीचा मंत्र रोज म्हणते, सकाळी मी 5-6 माळा करते, संध्याकाळी पूर्ण 11 माळा करते, कारण तो सिद्ध होतो आणि त्याची प्रचिती आणि अनुभव येतो. तसंच तुमच्या सर्वांकडे जर कमळगट्ट्याची माळ असेल श्रीयंत्रावरली, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही सेवा करा, कारण ती माळसुद्धा सिद्ध होते आणि त्याच्यावर तुम्हाला लक्ष्मी विष्णू मंत्र म्हणायचा आहे. आणि खूप एक छोट्या छोट्या गोष्टी असतात, ज्या सेवा असतात त्या तुम्ही स्वतः करा, कारण कसं कुठूनही गोष्ट घेऊन येण्यापेक्षा प्रत्येक गोष्ट ही सिद्ध करावी लागते, त्याला वेळ लागतो. तर मंत्र सिद्ध तुमचा झाला की तुम्हाला स्वतःला सुद्धा त्याचा अनुभव, त्याची प्रचिती नक्की येईल. तर बघा, जे फूल आपण माता लक्ष्मीच्या चरणाशी ठेवणार आहे, तुम्ही जे बघितलं मी इथं फूल ठेवले आदिमाया आदिशक्ती रूपात आईसाहेबांच्या समोर, तर ते फूल तुम्ही तुमच्या हातात घ्यायचं, तुमची इच्छा बोलायची, तुम्ही प्रार्थना करायची आणि मगच माता लक्ष्मी समोर किंवा तुमच्याकडे जर अशी आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेबांची मूर्ती असेल तर त्यांच्या चरणी ते ठेवायचं आहे, तर तुम्हाला आईसाहेब नक्की आशीर्वाद देतील. तर ही अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे. फक्त सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे. सातत्य सेवेमध्ये असेल तर तुम्हाला त्या सेवेची फलश्रुती आणि फळ लवकर मिळतं.
तसंच बघा, जो धूप आहे तो मी केसरीना धूपस्टिक लावते, त्याला खूप छान सुगंध आहे. त्याच्यानंतर मी एक अगरबत्ती लावते, केवडा अगरबत्तीमध्ये म्हणून मिळते, ती भगवान विष्णूंना फार प्रिय आहे. म्हणजे भगवान विष्णू जर आपला अगरबत्तीचा सुगंध ऐकून जर आपल्या घरी सेवा स्वीकारायला आले तर माता लक्ष्मी ह्या 100% येणार. तर बघा, तुम्ही सुगंधी द्रव्य म्हणजे ही अगरबत्ती ही नॅचरल आहे, आयुर्वेदिक म्हणजे मसाला अगरबत्ती आहे, ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाही. ह्याची विभूतीसुद्धा तुम्ही एक तीर्थ म्हणून सुद्धा घेऊ शकता. तर बघा, मी केवडा, गुलाब, केसर हिना अगरबत्ती ह्या मी महालक्ष्मीच्या सेवेसाठी लावते. श्रीगंध, त्याच्यानंतर बघा अजून एक आपल्याकडे अगरबत्ती आहे, खूप छान असा त्या अगरबत्तीचा वास आहे, तुम्ही तीसुद्धा घेऊ शकता किंवा भीमसेन घेऊ शकता. निगेटिव्हिटी म्हणजे धूप मिळतात, अगरबत्ती आपल्याकडे मिळतात. तर या सुगंधी आणि मसाला नॅचरल अगरबत्ती आहेत, तुम्हाला हवे असले तर तुम्ही सुद्धा त्या ऑर्डर करू शकता. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, आई महालक्ष्मी, आई आंबे सर्वांना आशीर्वाद द्या. सगळ्यांची सेवा पूर्ण झालेली आहे. तुमचं अखंड नामस्मरण करत करत ही सेवा केलेली आहे. ज्या ताईंचे काही प्रॉब्लेम असतील ते लवकरात लवकर सुटू दे, त्यांच्यासुद्धा नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये त्यांनासुद्धा भरभरून यश द्या. बऱ्याच ताई खूप पीडित आहेत, त्यांचे नातेसंबंध जे काही बिघडलेले आहेत ते सुद्धा चांगले करा. ज्या ताईंना संतान प्राप्ती नाही आहे त्या ताईंनासुद्धा एक छानसं काहीतरी तुमच्या आशीर्वाद मिळू द्या, हीच तुमच्या चरणी मी आजची प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. उद्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया. ह्या सेवेचं फळ हे सगळ्यांना आई लक्ष्मी देवी द्या आणि सगळ्यांवरती कृपा करा, कारण सगळे लेकरं ही तुमची आहेत. आम्ही खूप काही म्हणजे नाही का मोठ्या भक्तिभावाने तुमची सेवा करू. आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या आई, तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असावा एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि जे काही आमचे मनोरथ आहेत ते पूर्ण करा, आमच्या चांगल्या इच्छा पूर्ण करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आमच्या सर्वांच्या पाठीशी सदैव राहा, हीच तुमच्या चरणी आजची प्रार्थना आहे. आमच्याकडून चांगलं कर्म करून घ्या, आमच्याकडून तुम्ही तुमची सेवा जास्तीत जास्त करून घ्या, जेवढी होईल तेवढी करून घ्या. आणि आम्हालासुद्धा ह्या सेवेचं फळ किंवा फलश्रुती लवकरात लवकर मिळू दे. आम्ही सर्वजण तुमच्या दर्शनाला कोल्हापूरला येऊ असं मी म्हणते बरं काही, बाकीच्यांचं माहिती नाही मला. ज्या जवळपास ताई असतील त्या नक्की तुमच्या दर्शनाला येतील. तर तुम्ही तुमचा कृपा आशीर्वाद आम्हा सर्व लेकरांना द्या, हीच तुमच्या चरणी आजची प्रार्थना. ज्या काही ताई खूप मनापासून खूप श्रद्धेने तुमची सेवा करतायत त्यांची सर्वांची सेवा तुम्ही स्वीकारावी आणि त्यांनासुद्धा तुमच्या सेवेचा फळ किंवा तुमच्या सेवेचा कृपा आशीर्वाद मिळो हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. माझ्या मुखातून निघणारा प्रत्येक मंत्र तुमचा हा तुमच्यापर्यंत पोचतो. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.